ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेच्या संगिता सपाटे यांनी बांबूपासून साकारले आकाशकंदिलाचा व्यवसाय. व्यवसायातून आपल्या पतीचे हात केले बळकट. महिला ही दुर्गेचा अवतार, महिला ही रणरागिणी हुशार अशा मिरजेतील बुरुड गल्ली येथील एका विवाहित महिलेची आपल्या पतीचे हात बळकट व्हावेत यासाठी केलेली संघर्षमय कहाणी आहे.
बुरुड गल्ली येथे विवाह झाल्यापासून संगीता अरुण सपाटे या हाऊसवाईफ म्हणून काम करतात. त्यांचे पती अरुण सपाटे हे कुक म्हणून काम करत आहेत. आपल्या पतीचे हात बळकट करण्यासाठी त्यांनी शासकीय कोर्समधून एक वर्षाचा बांबू स्क्रॅप्ट कोर्स करून त्यांनी बांबूपासून आकाशकंदील साकारायला सुरुवात केली. आपल्या पतीला थोडाफार हातभार लागावा यासाठी त्यांनी हा व्यवसाय चालू केला. पण त्यांच्या या व्यवसायाने उंच भरारी घेतली आहे. या व्यवसायाने एवढी भरारी घेतली आहे की संगीता सपाटे यांनी यासाठी दुसऱ्या महिलांना स्वतःच्या पायावरती उभा करण्यास सक्षम बनवलं आहे.
माझे नाव संगीता अरुण सपाटे. आम्ही हा व्यवसाय 16 वर्ष झालं करत आहे. मिरजेमध्ये गव्हर्मेंटचं कोर्स आले होते, तिथे हा कोर्स एक वर्षाचं ट्रेनिंग घेतलेलं आहे आम्ही. आणि आम्ही महिन्याला नाही नाही म्हटलं तर एक 400 ते 500 पीस करू शकतो आहे. आमच्या हाताखाली एक 5-6 महिला कामाला आहेत. एवढंच काय. हा माल होलसेलला कोल्हापूरमध्ये देतो आणि दिवाळीमध्ये पुन्हा मुंबई, कराड, सातारा, वाई अशा ठिकाणी पण आमचा माल जातो.
त्यांनी बांबूपासून विविध प्रकारचे आकाशकंदील बनवले आहेत. त्यांचा हा तयार माल कोल्हापूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खपवतो. तर दिवाळी आणि ख्रिसमसला कोल्हापूर, कराड, सातारा, पुणे, मुंबई या ठिकाणी हा माल पोहोचला जातो. या मालासाठी मुंबई, पुणे येथून त्यांना ऑर्डर मिळत असतात. या छोट्याशा गल्लीमधून आपल्या पतीचे हात बळकट करण्यासाठी केलेला व्यवसाय आज एक महिला संगीता अरुण सपाटे यांनी मोठा करून दाखवला आहे. त्यांच्या जिद्द आणि चिकाटी याला महिला दिनानिमित्त महानकार्य न्यूजकडून त्यांच्या या कार्याला सलाम. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.